आता पाहू शकताय आपण हे जे बसवतोय ते आपण जनावरांच्या खाली जी जरशा गाय असतील, आता गावरान जनावर शक्यतो घसरत नाहीत, पण जरशा खाली जरशा गायांखाली सारखं सारखं मुतण्यानं किंवा शेणामुळं घसरण्याची शक्यता जास्त राहते. मग आपण लाख रुपयाची सव्वा लाख दो सव्वा लाखापर्यंत गाय आपण घ्यायच्या आणि नंतर ते एखादी जर घसरून जर मोडली बिडली खोब्या बिब्यात तर तीच गाय परत मग आपली एक्सपायर म्हणजे मरते किंवा परत तीच विकून टाकतात. मग विकत तर नाहीच, पण मेल्याच्या नंतर मग आपण ते लॉसमध्ये जातो. मग त्याच्यापेक्षा आपण काय करतो, अशा पद्धतीनं मॅट टाकलेली बावीसशे रुपयाला एक चार बाय सातची आपल्याला ही पट्टी बसलेली मॅटची. तर आता आपण ही प फिटिंग कशी केली हे तुम्हाला आता पूर्ण दाखवणार. आता हे लॉक लॉक होतं. आता हे दोन पट्ट्याच्या मधलं जी लॉक सिस्टम आहे ती हातोड्या साहाय्याने आपण मारून लॉक करायची पूर्ण. आता पूर्ण जवळपास हे आता पाच पाच सहा पट्ट्या आपण टाकलेल्या आहेत कोट्यामध्ये. तर अशा पद्धतीनं आपण ठोकून घेतल्यात पूर्ण. तर ठोकल्याच्या नंतर काय करायचं, आता ही बऱ्यापैकी आपण पट्ट्या टाकल्याच्या नंतर म्हणजे हे जे मॅट आहेत, मॅट टाकल्याच्या नंतर जनावराच्या जनावरा म्हणजे त्याच्या बांधल्याच्या नंतर घसरून जातात खाली जनावरं, पट्ट्या अशा घसरतात खाली खाली सरकतात. मग इकडे तिकडे सरकू नाही म्हणून आपण फक्त जॉईनलाच अशा एक इंची एल अँगलच्या पट्ट्या मारलेल्या आहेत. एक एक फुटाचे तुकडे करून आपण थोडेसे ग्राइंडर साहाय्याने गा घासून ते तुकडे मारले आहेत. आता ह्या पद्धतीनं ड्रिलच्या साहाय्यानं कोब्यावर हॅमरच्या साहाय्यानं होल मारून, होल मारल्याच्या नंतर कसं आहे व्यवस्थित खिळे बसतात. आता होल मारून आपण परफेक्ट बसतो, कारण हे खेळा डायरेक्ट तर आपण ह्यात मारायचा म्हणला कोब्यात तर बसत नाही. त्याच्यामुळे आपण असे खिळे मारून परत त्याच्यात आपण एक कसली बी काटकी आपली तुराट्याची असू द्या किंवा हे काट्या काटक्या ठो ठोकायच्या, म्हणजे काय होतं खिळे व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतात, लूज बसत नाहीत, एकदम टाईट खिळे व्यवस्थित बसतात, म्हणजे पट्टी उचकत नाही. म्हणजे आपण मारणार आहे लॉक पट्टी पाठीमागनं, म्हणजे मॅट पाठीमागं सरकणार नाही, यासाठी आपण दोन दोन इंचाचे खिळे मारलेत. जास्त खोल बी काही गरज नाही, कारण त्याच्यावर एवढा का लोड येणार नाही, कारण तेवढ्या व्यवस्थित क्वालिटीचं आपण म्हणजे तिथं तसं मारलेले आहेत खिळे, त्यामध्ये काय एवढं कॉन्क्रीटमध्ये जाम असल्यामुळं दोन इंच जरी असले तरी खिळे काय निघणार नाही. अशा पद्धतीनं आता ते जाम झाले खिळे, बघू शकता बिलकुल हलत नाही. आता ती मॅट जे आहे मॅट अशा पद्धतीने एकदम फेस टू फेस त्याला लॉक होतं. लॉक झाल्याच्यानंतर आता किती जनावरांनी त्याच्यावर ताण बसला जनावरांच्या पायांचा किंवा खोरांचा, तर ते पाठीमागे सरकणार नाही. त्याच्यामुळं मग व्यवस्थित जागेवर राहतं, मग तुम्हाला धुवायला किंवा राडा होत नाही, कारण मॅट इकडं तिकडे सरकल्यानंतर मग त्याखाली शेण बिन गेलं तर मग राडा होतो. आता लॉक इथून तिथून तुम्ही बघताय एकदम फिनिशिंगमध्ये लॉक झाले सगळे. आता आपण कोपऱ्याच्या जे मारणार आहेत पट्टी ती आपण मॅट मॅटच्या बाहेर येऊन द्यायची नाही, म्हणजे लागू नये जनावरांना, पाय पाय पडल्याच्या नंतर किंवा माणसांना जाता येता लागू नये म्हणून आतून मारायची थोडी थोडी जागा बाहेर, मॅटचा थोडासा कोपरा सोडून आत आतल्या साईडला मारायची. तर अशा पद्धतीने आपण त्याची फिटिंग केलेली. कोट्यामध्ये शक्यतो जरशा असतील तर मॅट वापरणं गरजेचं आहे, कारण वल्ल्यासारखं राहतं कोट्यामध्ये, त्यामुळं घसरून जनावरं पडण्याची शक्यता जास्त राहते. गावरान जनावरं शक्यतो काही एवढी अडचण येत नाही, कारण गावरान जनावर माणूस इकडे तिकडे नेतो, सोडतो, सोडतात माणसं, त्याच्यामुळं. आणि गावरान जनावरचं कोट्यात एवढं घाण बी होत नाही, पण जर्सीच्या कोट्यामध्ये राडा जास्त होतो, त्याच्यामुळं मॅट वापरणं गरजेचं आहे. फक्त फिटिंग करताना व्यवस्थित करायची. कोबा करताना एकदम फिनिशिंगमध्ये कोबा झाला पाहिजे. शार्प कोप कोबा झाला की मग खालीवरी होत नाही, आणि खालीवरी नाही झालं की मग खाली मॅट खाली किंवा याच्याखाली राडा होत नाही, घाण होत नाही. पाण्यात उतारा झाला पाहिजे, धुवून काढल्याच्या नंतर तुम्ही असा उतारा व्यवस्थित झाला पाहिजे कोब्याला, तेवढी काळजी घ्यायची फक्त. बघू शकता अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगमध्ये सगळं बसलं आहे. आता ते मध्ये थोडंसं क बघू शकता अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बसलं आहे ते. आता हे मध्ये बघता एक पोल होता, पोलच्या जागेवरच एक लॉक येत होतं, लॉक आपण ते ब्लेडच्या साहाय्याने तोडून टाकलं. आता इतक्या फिनिशिंगमध्ये सगळं फिट झालं.
दोरे.
याच्यातून शेण जॉईंटमध्ये पण जे आपलं हे आहेत मॅटचे जॉईंट आहेत, जॉईंटमध्ये पण काही आत जाणार नाही. ह्या साहाय्याने हातोडीच्या साहाय्याने ठोकून त्याला व्यवस्थित आपण फिट केलं त्याला. तर अशा पद्धतीनं ह्याची फिटिंग आहे मॅटची, बघू शकता एकदम व्यवस्थित बसलं आहे मॅट सगळं. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा, आणि याच्यात आमच्याकडनं काय चुकलं असेल काम करण्यात तरी तुम्ही सांगा, आणि चांगलं वाटलं तर कमेंट करून सांगा, लाईक करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर अशा पद्धतीनं आपलं झालं आहे सगळं ओके, रेडीमध्ये झालं आहे, पूर्ण काम कंप्लीट झालं आहे. आणि हे जे आपण एक इंची तुकडे बसवलेत ते एकदम फिनिशिंगमध्ये बसलेत, म्हणजे मॅटच्या वरती नाही आलेले, त्याच्यामुळं एकदम जनावरांना लागणार. तुम्हाला बघू शकता लांबून तुम्हाला कुठं जाणवणार सुद्धा नाही की त्याला खालून आपण तुकडे मारलेत, पॅकिंग केलेली, आता दिसणार सुद्धा नाही, नॉर्मल जाणवतं. त्या साईजचं एक इंची तुकडे मारायचे, म्हणजे जनावरांना पण लागत नाही आणि माणसांना पण त्याचा त्रास होत नाही. तर परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.